नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल 24,000 रुपयांची वाढ, कर्मचाऱ्यांची वेतनवाढीची प्रतीक्षा अखेर संपणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आता पुढील महिन्यात एक आनंदाची बातमी मिळणार आहे. नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेता डीए वाढण्याची चर्चा आता जोरात सुरू झाली असून आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहे ती वाट आता पूर्ण होणार आहे. सरकार आता कोणत्याही दिवशी प्रतीक्षा संपवणार असून केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत निर्णय घेऊ शकते असा दावा आता होत आहे आणि याचा फायदा मोठ्या प्रमाणात आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा निर्णय होऊ शकतो असाही दावा आता मीडिया रिपोर्टमध्ये सुरू आहे. केंद्र सरकारकडून महागाई भत्त्यात म्हणजेच डीएमध्ये 5% वाढ होऊ शकते. यामुळे आता डीए 55%पर्यंत वाढेल, जी एक मोठी भेट कर्मचाऱ्यांना असणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 50% डीएचा लाभ मिळत असून याचा फायदा मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांना होत आहे. सुमारे 1 कोटी कुटुंबांना वाढीव डीएचा लाभ मिळणे आता शक्य होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारातही बंपर वाढ होणार आहे. ज्याचा पगार 40,000 रुपये असेल तर 5% डीएनुसार दरमहा 2,000 रुपयांनी वाढ होईल. दरवर्षी सुमारे 24,000 रुपयांची वाढ होणार असून ही एक मोठी भेट कर्मचाऱ्यांना असणार आहे. निवडणुकीपासून सातत्याने चर्चा होत असलेल्या आठव्या वेतन आयोगावरही केंद्र सरकार धक्कादायक निर्णय घेऊ शकते. सरकार आठवा वेतन आयोग गठीत करून चांगली बातमी कर्मचाऱ्यांना देणार आहे, ज्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात विक्रमी वाढ दिसून येणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.